नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी बोलणार आहे, गेले दोन दिवस जी पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सतत पाऊसही पडतोय, ढगांचा गडगडाट होऊन तर काल म्हणजे बुधवारी पाऊस चांगला झाला आणि आज सकाळपासून सुद्धा वातावरण सबंध ढगाळ आहे आणि बारीक बारीक का होईना पण पाऊस सुरू आहे आणि असा अंदाज आहे की आणखी आज दोन दिवस हे वातावरण अशाच पद्धतीचं राहील. आता प्रश्न असा आहे की हे हे जे पावसाळी वातावरण आता तयार झाले हे कमी दाबाच्या पट्ट्यामुळे झाले हे निश्चित आहे, परंतु आता पावसाळा तोंडावरती आलेला आहे. साधारण एक आपल्याकडं सहा जून ही मृगनक्षत्र सुरू होण्याची तारीख समजली जाते. समजा मृगनक्षत्र सुरू व्हायच्या आधीच हा असा पाऊस व्हायला लागलेला आहे, याचा परिणाम मान्सूनच्या येणाऱ्या हंगामावर काही होणार का असा आता सवाल निर्माण झालेला आहे. आणि कारण आतापर्यंत ज्याला आपण वळवाचा पाऊस म्हणतो हा एप्रिल मेमध्ये पडतो, पण मेच्या साधारण पहिल्या आठवड्यामध्ये आणि एप्रिल महिन्यामध्ये ढगांचा गडगडाट आणि विजांचा चमचमाट होऊन पाऊस पडतो, त्याला वळवाचा पाऊस म्हणतात. अनेक जण अलीकडे प्रत्येक पावसालाच म्हणजे पावसाळा सोडून येणाऱ्या प्रत्येक पावसालाच अवकाळी पाऊस म्हणतात. तो अवकाळी पाऊस नाही, तो वळवाचाच पाऊस. पण आता मात्र जो पाऊस यायला लागलेला आहे तो अगदी पावसाळा जवळ आलेला असताना सुद्धा पावसाळी वातावरण आहे आणि पाऊस पण चांगला पडायला लागलेला आहे. याचा परिणाम निश्चितपणे चांगला होणार आहे की जमिनींना मशागतीला चांगला होईल, नांगरटी वगैरे करायला येतील, ज्यांना खरीपाच्या पेरण्या करायच्या आहेत त्यांना चांगली ही संधी आहे. काही ऊसाच्या लागणी जर करायच्या राहिल्या असतील त्याही होऊ शकतील, परंतु याचा परिणाम मान्सूनच्या हंगामावर होणार का असा एक मोठा सवाल निर्माण झालेला आहे. मी काय हवामान तज्ज्ञ नाही किंवा पर्जन्यमानाचा तज्ज्ञ नाही. याबाबत मी अनेक पावसाळे पाहिलेत, अनेक उन्हाळे पावसाळे पावसाळे पाहिलेत, दुष्काळी परिस्थिती पाहिलेली आहे, महापूर पाहिलेले आहेत आणि त्याचं वार्तांकन मी सातत्यानं केले अनेक गेले अनेक वर्ष मी केलेले आहे. परंतु मी त्यातला तज्ज्ञ नव्हे, पर्यावरण तज्ज्ञ नव्हे. पर्यावरण तज्ज्ञ जे आहेत आणि हवामानाचे तज्ज्ञ आहेत, पावसाचे जे अंदाज वर्तवतात त्या तज्ज्ञांनी या संदर्भात जरूर खुलासा केला पाहिजे आणि स्पष्टीकरण केलं पाहिजे की ह्याचा मान्सूनच्या हवामानावर काही परिणाम होऊ शकेल का. कारण असं जर वातावरण आता आपण बघतोय गेले दोन दिवस म्हणजे बुधवार आणि गुरुवार एकवीस आणि बावीस ही तारखा जर आपण बघितल्या मेच्या तर वातावरण एकदम गार आहे, थंड हवामान झालेलं आहे. उकाडासुद्धा थोडासा दुपारनंतर वाढतो हे खरं आहे, पण रात्रीसुद्धा थ हवामानामध्ये थंडावा आलेला आहे आणि याचा परिणाम मान्सूनच्या आगमनावरती, मान्सूनच्या आगेकूचीवरती, आगेकूच जे मा मान्सूनची सुरू आहे त्याच्यावरती होणार आहे का? विशेषतः किनारपट्टीवरती याचा परिणाम होणार का? कारण हा ह्या जो पाऊस पडतोय आत्ता वादळी, त्याच्यामध्ये किनारपट्टीचेच जिल्हे त्यांनी दिले आहेत, म्हणजे पालघर आहे, ठाणे आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, या जिल्ह्यांना सुद्धा मोठा तडाखा बसेल असं यात सांगितलं जातंय आणि पाऊस पडतोही आहे.
तर याचा निश्चित परिणाम काही येत्या मान्सून हंगामावर होणार आहे का? कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ते अतिशय महत्त्वाचं आहे, येत्या खरीप हंगामाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये मंत्रालयात खरीप हंगामासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी बैठक घेतली, पत्रकार परिषद पण त्यांनी घेतली आणि खते आणि खतं आणि आपली बियाणं यांचा तुटवडा पडणार नाही अशी ग्वाही त्यांनी सरकारच्या वतीनं दिलेली आहे. हे सगळं खरं आहे, पण हे जे वातावरण तयार झालं हे अनपेक्षित आहे. पावसाळा जवळ आलेला असताना असं वातावरण फार क्वचित निर्माण होतं, ते आता या हंगामात दिसतंय. याबाबत तज्ज्ञांनी खुलासा करावा, तज्ज्ञांनी स्पष्टीकरण करावं, म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सुद्धा आणि एकूण शासनाच्या यंत्रणेच्या दृष्टीनं सुद्धा ते मार्गदर्शक ठरेल असं मला निश्चित वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम ह्याबद्दल कमेंट करा, हे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.